तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर तो मुघलांचा बाप होता. झुकला नाही कोणासमोर तो मुघलांचा बाप होता. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग, येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज सर्वांना माझा नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जयंती. शिवजयंतीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श आणि महान राजे होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलाचे नाव शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव जिजाऊबाई होते. त्यांनी लहानपणापासून खूप हुशार व धाडसी होते. त्यांचा त्यांनी शिव त्यांनी जिजाऊमातांनी त्यांना खूप हुशार खूप संस्कार दिले होते. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ पंधराव्या पंधराव्या वर्षी पंधराव्या वर्षी आपल्या मावळ्यासोबत शूर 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 स्वराज शूर रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्याची संस्थापनेची प्रतिज्ञा केली होती. त्यांनी त्यांनी तोरणा, सिंहगड, कोंढाणा यासारखे बळकट किल्ले मिळवले होते. मुघलांना सळो की पळो करून सोडले होते. अशा अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब अशा मोठ्या शत्रूंचा पराभव केला होता केला होता. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते आणि सर्व सर्वांना समान न्याय दिला होता. स्त्रियांचा आदर केला होता. गोरगरीब जनतेला सुखी के सुखी केले होते. जा जाणता राज शिवाजी राजा असा एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जाता जाता एवढेच बोलतो, श्वासात रोखोनी वादळ, डोळ्यात रोखिली आग, देव आमचा छत्रपती एकटा मराठी वाघ. जय जिजाऊ, जय शिवराय.